Solapur Lok Sabha मतदारसंघातील सर्वच विधानसभा मतदारसंघात जबरदस्त फाईट बघायला मिळाली. चर्चेत राहिलेल्या मध्य मतदारसंघात देवेंद्र कोठे, चेतन नरोटे, फारुख शाब्दी, तौफिक शेख आणि आडम मास्तर यांच्यात लढत झाली. इथून नरोटे, आडम, तौफिक शेख यांच्यातील मतविभागणीवर कोठे, शाब्दी यांच्या विजयाचं गणित अवलंबून असेल. दक्षिणमधून उमेदवारांची गर्दी, महाविकास आघाडीत झालेली दोस्तीतील कुस्ती भाजपाच्या सुभाष बापू यांच्या पथ्यावर पडते की काडादी चमत्कार घडवतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मतांची विभागणी हा इथला महत्त्वाचा भाग ठरताना दिसतो आहे. शहर उत्तर इथून महेश कोठे यांनी विजयकुमार देशमुख यांना आव्हान दिलं. यामुळं भाजपच्या बालेकिल्ल्यात देशमुख यांना मोठा संघर्ष करावा लागला. हा मतदारसंघ परिवर्तन घडवतो की भाजपला साथ देतो याकडे सर्वांचं लक्ष असेल. भाजपातील बंडाळीचा परिणाम आणि महाविकास आघाडीतील एकजुटीचा अभाव याचाही परिणाम पाहावा लागणार आहे. अक्कलकोट येथील लढत तुल्यबळ ठरली. महाविकास आघाडी म्हणून सिद्धाराम म्हेत्रे यांनी सचिन कल्याण शेट्टी यांच्यासमोर आव्हान उभं केलं. पाणी आणि विकासाचे मुद्दे चर्चेत राहिले. दोन्ही उमेदवारांनी आपली ताकद दाखवून दिली. आता अक्कलकोटकर कोणाच्या पाठीशी उभे राहतात हे पाहणं महत्वाचं आहे. मोहोळ मतदारसंघातून यशवंत माने आणि राजू खरे यांच्यातील लढतही चर्चेचा विषय. इथे राष्ट्रवादीच्या दोन गटात फाईट झाली. आजवर राजन पाटील समर्थन करणारा उमेदवार बाजी मारतो असा इथला अनुभव. मतदानानंतर आजही अशीच खात्री व्यक्त करण्यात येत आहे. म्हणूनच इथली उत्सुकता देखील मोठी आहे. पंढरपूर मंगळवेढा इथं महाविकास आघाडीत मैत्रीपूर्ण लढत झाली. काँग्रेसचे भगीरथ भालके आणि शरद पवार गटाचे अनिल सावंत समोरासमोर उभे ठाकले. महायुतीचे समाधान आवताडे यांना या मतविभागणीचा फायदा होतो की आवताडे यांच्या विरोधातील शक्ती आपला प्रभाव दाखवतील याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.